नमस्कार, मी संजय जगताप, प्रहार अपंग क्रांती संघटनेचा जिल्हा सचिव म्हणून या ठिकाणी काम बघतोय. आज पंढरपूर तालुक्यातील BDOच्या समेत सर्व तालुक्यातील 94 ग्रामपंचायतीच्या ग्रामसेवकाची मिटिंग या ठिकाणी बोलवलेली असताना या मिटिंगमध्ये स्वतः BDO साहेबांनी आम्हाला मिटिंगसाठी या ठिकाणी बोलवलं होतं आणि त्यांच्या बोलवण्यावरून आम्ही या ठिकाणी आलो होतो. तर पाठीमागं अपंगाचा जो 5% निधी आहे त्या निधी या संदर्भामध्ये सर्व ग्रामसेवक या ठिकाणी उपस्थित होते आणि या उपस्थित ग्रामपंचायत ग्रामसेवकांच्या मध्ये BDOच्या समोर या ठिकाणी आम्ही आमचं म्हणणं मांडत असताना आम्ही ग्रामसेवकांना, आम्ही BDO साहेबांना प्रत्येक ग्रामपंचायत निधी कशाच पद्धतीने वाटला आहे याच्या पाठीमागंसुद्धा आम्ही आंदोलन केल्यानंतर आम्हाला जे आकडे दिले होते ते आकडे आणि हे आता दिले, आता चालू जी यादी आहे ती यादी दिलेली होती. त्या यादीमध्ये आम्हाला समानता दिसली म्हणून आम्ही तो जाब विचारण्यासाठी BDO साहेबांशी आम्ही चर्चा करत होतो. समेत सर्व गावातले ग्रामसेवकसुद्धा होते. हे करत असताना मध्येच आमच्या जिल्हाध्यक्ष दत्ताभाऊ चौगुले यांनी प्रश्न उपस्थित केला की बाबा माझं एक छोटंसं 1500 लोकसंख्येचं गाव आहे, त्या गावामध्ये अपंगाचा 5% निधी हा साधारणपणे 50-60 हजार होतोय, तर बोशेसारख्या गावामध्ये या ठिकाणी जास्त पाहिजे होता. प्रसंगावधानानं बोलत असताना कुठली आरेतुरीची भाषा न वापरली नव्हती, परंतु माझ्या ग्रामपंचायत छटाकभर ग्रामपंचायत आहे आणि ह्याची ग्रामपंचायत एवढी मोठी असून आहे तर निधी जास्त पाहिजे होता, अशा स्वरूपाचं वक्तव्य केल्यानंतर या ठिकाणी सर्व ग्रामसेवकांनी उठून आमच्या प्रहार अपंग क्रांती संघटनेचा निषेध करून या ठिकाणी अपंगाचा आवाज दाबण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आणि BDO साहेबांना आम्ही या संदर्भामध्ये प्रश्न विचारले असता BDO साहेब म्हणले तुम्हाला इथून पुढे आम्हाला कुठल्याही प्रकारचं आम्ही मिटिंगला बोलवलं जाणार नाही. याचा सरळ सरळ अर्थ असा आहे की या ठिकाणी जो ग्रामपंचायतचा 5% निधी आहे तो निधी या ठिकाणी निधीमध्ये मोठ्या प्रमाणात घोळ झाल्याचा आम्हाला असं हे वाटतंय आणि त्याच्या प्रश्नाची प्रत्येक प्रश्नाचे उत्तर प्रत्येक ग्रामसेवकाला देता येणार नाही ती, म्हणून प्रत्येक ग्रामसेवक या ठिकाणी सगळ्यांनी आमचा निषेध करून संघटनेचा या ठिकाणी मीटिंगमधून निघून गेलेले आहेत आणि अशा पद्धतीने या ठिकाणी मीटिंग बरखास्त करण्यात आलेली आहे आणि अपंगावर खऱ्या अर्थानं अपंगाचा आवाज दाबण्याचा प्रयत्न BDOच्या समोर झालेला आहे. तर भविष्य काळामध्ये आम्ही प्रहार अपंग क्रांती आंदोलन संघटनेच्या वतीनं सर्व जिल्ह्यातील BDO, तालुक्याचे BDO यांच्या समेत आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय, शिवसाहेब आणि कलेक्टर साहेब यांच्याकडे आम्ही या ठिकाणी आमचा मत मांडणार आहोत आणि एक जिल्ह्याचं भव्य असं आंदोलन या ठिकाणी आम्ही सोलापूरमध्ये सोलापूर कलेक्टर ऑफिसला केल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय प्रहार.